हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Waved. Waved हा वेवचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. वेव्डचा मराठीत अर्थ ओवाळले, हालणे किंवा हालवणे, फडफडणे किंवा फडकावणे, हलवून खूण करणे किंवा कुरळे असणे होत आहे. वेव्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He waved when he saw us. दुसरा वाक्य आहे, He waved aside my offer of help. तिसरा वाक्य आहे, The rich man waved the beggar away. चौथा वाक्य आहे, She waved her hair.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.